दिनांक 26/8/2022 रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्यातर्फे वाहतूक विषयक नियमांबाबत रॅली, मानवी साखळी व पथनाट्याद्वारे जनजागृती. माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशान्वये माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर श्री शब्बीर अहमद औटी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायालय आवार, सोलापूर येथून मानवी साखळी व रॅलीची सुरुवात झाली. सदर रॅलीचे उद्घाटन श्री शबीर अहमद औटी, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश सोलापूर यांच्या हस्ते झाले.
मी देवांश विजय क्षीरसागर, भारत स्काउट गाईड, राजा शिवछत्रपती कब पथक या पथकातील एक कब आहे. इयत्ता चौथी, नुमवी मराठी.
सदर शिबिरात रॅली, पथनाट्ये, NCC, NSS व स्काउट गाईड्स तसेच शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्याला गाडी चालवायला मिळते आणि सरावामुळे जो गाडी चालवू शकतो, अशा वयाने लहान असणाऱ्या मुलांना लायसन नसताना देखील गाडी चालवण्यास मिळते. हवा के साथ साथ, घटा के संग संग, हवा के साथ साथ, घटा के संग संग, ओ साथी चल, ओ साथी चल, ओ साथी चल. अरे, तू कुठे चाललाय? मी शाळेला चाललो. चल, मी तुला सोडतो. नको नको, चल रे. हवा के साथ साथ, घटा के संग संग, हवा के साथ साथ, घटा के संग संग, ओ साथी चल. मला माहिती हा अपघात कुणामुळे झाला. त्या मोबाईलवरती बोलणाऱ्या बाईमुळे हा अपघात झाला. नाही नाही, गाडीवाल्या माणसाच्या चुकीमुळे हा अपघात झाला. नाही नाही, हे जे रस्त्यावर खड्डे आहेत ना, या खड्ड्यामुळे हा अपघात झाला. ही रस्त्याची कामं कधी संपणार आहेत काय माहिती. हे अपघाताचं सत्र दिवसेंदिवस वाढतच चाललंय. द्या द्या, तुम्ही फक्त एकमेकांना किंवा सरकारला दोष द्या, एकमेकांना नावे ठेवा, पण स्वतःमध्ये मात्र काहीही बदल करू नका. तुमचा जीव मौल्यवान आहे. आपण प्रत्येकाने एकमेकांच्या जीवाच्या संरक्षणाची जबाबदारी लक्षात घेतली पाहिजे. लोक हो, तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. ट्रिपल सीट गाडी चालवू नये. गाडी चालवताना मोबाईलचा वापर टाळा. मद्यपान करून गाडी चालवू नका. गाडी चालवताना हेल्मेटचा वापर करा. गाडी चालवताना सीट बेल्टचा वापर करा. गाडी चालवताना वाहतुकीच्या नियम पाळा. रस्त्यावरून चालताना झेब्रा क्रॉसिंगचा वापर करा. झेब्रा क्रॉसिंग असल्यास रस्त्याच्या सावकाश रस्ता क्रॉस करा.
हो, न्यूज सोडायचंय मला.
गाडीचा परवाना, लायसन असल्याशिवाय गाडी चालवू नका. गाडीचा परवाना प्रत्येक वेळी वाहन चालकासोबत असणे आवश्यक आहे. स्पीड ब्रेकर कडे कटाक्षाने लक्ष द्या. गाडी चालवताना वेग मर्यादा पाळा. विद्यार्थ्यांना ने करणाऱ्या रिक्षा चालकांनी देखील आपली आचरण क्षमता लक्षात ठेवून त्याप्रमाणे विद्यार्थ्यांची वाहतूक करावी. ठिमक्याची चोळी माय रंगानं फुलवली, ठिमक्याची चोळी माय रंगानं फुलवली, तुझी माझी जमली जोडी, आता कष्ट करी बाय गो, कष्ट करी बाय, कष्ट करी बाय. ट्रिपल सीट गाडी चालवायची नाही गो, चालवेल त्याला चालू द्यायची नाही गो, मोबाईलचा वापर करायचा नाही गो, करेल त्याला करू द्यायचा नाही गो, मद्यपान करून गाडी चालवायची नाही गो, चालवेल त्याला चालू द्यायची नाही गो, परवानगीशिवाय गाडी चालवायची नाही गो, चालवेल त्याला चालू द्यायची नाही गो. ठिमक्याची चोली माय रंगानं फुलवली, ठिमक्याची चोली माय रंगानं फुलवली, तुझी माझी जमली जोडी, आता कष्ट करी बाय गो, कष्ट करी बाय.
एक फोटो घ्या तुम्ही.
अगं, कोणाचा जागर? कुठून आला आहे हा जागर? अंबाबाईचा जागर आहे की महालक्ष्मीचा जागर? नाही नाही, हा जागर आहे तुमच्या आमच्यातल्या अडाणीतेचा. हा जागर आहे आपल्यातल्या अडाणीपणाचा. हा जागर आहे बेजबाबदारपणे वागणाऱ्यांचा. हा जागर आहे नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांचा. हो हो, आम्ही जागर करायलाच आलो आहोत. नमस्कार नमस्कार नमस्कार. रसिका मायबाप हो, नमस्कार. आम्ही श्री सिद्धेश्वर शाळेचे विद्यार्थी आपणासमोर सहर्ष सविनय सादर करीत आहोत एक मराठी पथनाट्य. रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा. या दुनियेमध्ये आता नाही वेळ कोणाला, या दुनियेमध्ये आता नाही वेळ कोणाला. हे जीवन म्हणजे धावपळ, राजा थांबला तो संपला. हे जीवन म्हणजे धावपळ.
राजा थांबला तो संपला, थांबला तो संपला, थांबला तो संपला.
अरे दादा, तुला आईने सांगितलेलं काम तू केलंस का?
नाही, कोणतं काम?
अरे, तुला आपल्या घराजवळच्या लॉन्ड्रीतून इस्त्रीचे कपडे आणायला सांगितले होते ना?
अरे अच्छा, हो, विसरलो की. मला गाडीची चावी दे, मी आता लगेचच आणतो.
तू गाडी चालवणार?
हो, मग मला येते गाडी चालवायला.
अरे, तुझं वय अजून कमी आहे ना?
अगं तायडे, वयाचा आणि गाडी चालवायला येण्याचा काय संबंध? मला 2 वर्षे झाली गाडी चालवता येते.
अरे, तुझं वय अजून कमी आहे, तुझ्याकडे गाडीचं लायसन आहे का? नाही ना, मग?
लायसन्स काय, ते मिळेलच की नंतर. आणि माझं लायसन बघायला आपल्या घराजवळ कोण येणार आहे? ट्रॅफिक पोलीस मोठमोठ्या रस्त्यांवर व नाक्यांवर थांबतात. आपल्यासारख्या गल्ली बोळातल्या घराजवळ कोठे कोण येणार?
हा काही सुधारणार नाही.
ही मोठी लोक काय काय शिकून जातात.
पाहिलं, अशा प्रकारे ज्याला गाडी चालवायला मिळते आणि सरावामुळे जो गाडी चालवू शकतो, अशा वयाने लहान असणाऱ्या मुलांना लायसन नसताना देखील गाडी चालवण्यास मिळते. हवा के साथ साथ, खटा के संग संग, हवा के साथ साथ, खटा के संग संग, ओ साथी चल, ओ साथी चल, ओ साथी चल.
हो रे हो रे हो.
अगं, कोणाचा जागर? कुठून आला आहे हा जागर? अंबाबाईचा जागर आहे की महालक्ष्मीचा जागर?
नाही नाही, हा जागर आहे तुमच्या आमच्या अजाणतेचा. हा जागर आहे आपल्यातल्या अडाणीपणाचा. हा जागर आहे बेजबाबदारपणे वागणाऱ्यांचा. हा जागर आहे नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांचा. हो हो, आम्ही जागर करायला आलो आहोत.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. रसिक मायबाप हो, नमस्कार. आम्ही श्री सिद्धेश्वर शाळेचे विद्यार्थी आपणासमोर सहज सादर करीत आहोत एक मराठी पथनाट्य.
रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा, रस्ता सुरक्षा. या दुनियेमध्ये आता नाही वेळ कोणाला, या दुनियेमध्ये आता नाही वेळ कोणाला. हे जीवन म्हणजे धावपळ, राजा थांबला तो संपला. हे जीवन म्हणजे धावपळ, राजा थांबला तो संपला, थांबला तो संपला, थांबला तो संपला.
ए दादा, तुला आईने सांगितलेलं काम तू केलंस का?
नाही, कोणतं काम?
अरे, तुला आपल्या घराजवळच्या लॉन्ड्रीतून इस्त्रीचे कपडे आणायला सांगितले होते ना?
अरे च्या हो, विसरलो की. मला गाडीची चावी दे, मी आत्ता लगेचच आणतो.
तू गाडी चालवणार?
हो, मग मला येते गाडी चालवायला.
अरे, तुझं वय अजून कमी आहे ना?
अगं तायडे, वयाचं आणि गाडी चालवायला येण्याचं काय संबंध? मला 2 वर्ष झाली गाडी चालवता येते.
अरे, तुझं वय अजून कमी आहे, तुझ्याकडे गाडीचं लायसन आहे का? नाही ना? मग?
लायसन्सचं काय, ते मिळेलच की नंतर. आणि माझं लायसन बघायला आपल्या घराजवळ कोण येणार आहे? ट्रॅफिक पोलीस मोठमोठ्या रस्त्यांवर व नाक्यांवर थांबतात. आपल्यासारख्या गल्लीबोळातल्या घराजवळ कोठे कोण येणार?
हा काय सुधारणार नाही.
ही मोठी लोक काय काय.
हो, आपली गाडी इथं दाबा, इथं इथं दाबून ठेवा इथं. ते मागे तुम्ही लावा, हो, त्याच्या मागे लावा गाडी.
हे असं येणार आहेत ना?
मी नरेंद्र जोशी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर. आज वाहतूक नियमाच्या अनुषंगाने जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून मानवी साखळी रॅली आणि पथनाट्याचं आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरतर्फे करण्यात आलं होतं. यामागचा उद्देश एवढाच की रस्ते अपघात होतात आणि त्याचं कारण म्हणजे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन किंवा वाहन चालवताना वाहनधारक वाहतुकीच्या नियमांचं पालन करत नसल्यामुळे जे अपघात होतात ते टाळण्यासाठी, जेणेकरून कुठलीही जीवितहानी होणार नाही आणि संपूर्ण वाहतूक व्यवस्था व्यवस्थित राहील, याबाबत समाजामध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून या मानवी साखळी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मूलतः विधी सेवा प्राधिकरणाचं कामच हे आहे की समाजामध्ये, नागरिकांमध्ये जनजागृती करावं, जेणेकरून कायद्यामधील तरतुदी त्यांना माहीत असाव्यात आणि त्याचा वापर केला गेला पाहिजे. होतं असं की एक नागरिक म्हणून आपल्याला आपले हक्क आणि अधिकार याबद्दल खूप जाणीव असते, परंतु कर्तव्य आणि जबाबदारी याबाबत मात्र आपण त्याकडे लक्ष देत नाहीत. याबाबत सुद्धा जनजागृती व्हावी या उद्देशाने या महारॅलीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये NCC, scout, guide अशा वेगवेगळ्या स्तरातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये फलकं लावण्यात आली होती, ज्यामुळे लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि त्यांना कळावं की आजच्या या रॅलीचं आयोजन काय करण्यात आलं होतं. या रॅलीचं उद्घाटन माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्री शब्बीर अहमद औटी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून जिल्हा न्यायालयाच्या परिसरातून करण्यात आलं होतं.
सर, टोटल आता अंदाजे विद्यार्थी किती होते?
जवळपास या मानवी साखळीच्या रॅलीमध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यावरूनच आपल्या असं लक्षात येईल की किती गांभीर्याने आणि संवेदनशीलपणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर अशा प्रकारच्या मोहिमेचं आयोजन करते आणि जेणेकरून मूळ जो उद्देश आहे विधी सेवा प्राधिकरणाचा तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामागचा हा केवळ आणि केवळ उद्देश होता.